नमस्कार. आपल्या गुहागर तालुक्यामधील पाटपन्हाळे गाव आहे. त्या गावाच्या दोन ग्रामदेवता आहेत, महालक्ष्मी आणि मानाई देवी. महालक्ष्मी देवीचं जे रहाट आहे, म्हणजे तिचं जे पालपेंच्या सीमेवरती आहे आणि मानाईची जी देवाची रहाट आहे, मानाईचं जे देऊळ आहे ते या ठिकाणी मळण गावच्या सीमेवरती आहे. आणि या ठिकाणी आपल्याला या ज्या पद्धतीनं कोकणामध्ये रहाट, देव रहाट म्हणून जी ज्या पद्धतीने जपली जाते, आत्तापर्यंत ज्या पद्धतीने जशी जपली गेलेली आहे, त्या कोकणाला जो वेगळा इतिहास आहे त्या पद्धतीनंच ही देवरहाट आपल्या या पाटपन्हाळे गावातील पिढ्यानपिढ्या लोकांनी आजपर्यंत ती जपून ठेवलेली आहे. आणि ती देवरहाट आपण या पद्धतीने पाहू शकतो. अतिशय घनदाट जंगलामध्ये अशी ही घनदाट अशी आपली ही देवराट आहे. या ठिकाणी कुठल्याही गावातील लोक या ठिकाणी लाकूड फाटा वगैरे घेऊन जात नाहीत, कारण ही देवाची रहाट आहे आणि ज्या पद्धतीने ते वाढले त्या पद्धतीने ती अतिशय नैसर्गिक पद्धतीने आहे. तर आपण तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहोत की पाटपन्हाळे गावच्या ज्या मानाई देवीचं जी देवाचं मंदिर आहे त्या मळणच्या सीमेवरती मानाई देवीच्या मंदिरापासून साधारण एक 200 मीटर आधी या घनदाट जंगलामध्ये आपल्या हनुमानाची स्थापित साधारण 400 ते 500 वर्षापूर्वीची स्थापित मूर्ती या ठिकाणी आहे. आणि ती आपण विशेष तिचं असं आहे की ती दक्षिण भूमिका आहे. ती आपण तुम्हाला दाखवू शकतो की कशा पद्धतीनं ती स्थापित केलेली आहे. एक मोठा, खूप मोठा दगड असा या ठिकाणी आहे आणि तिथे त्या ठिकाणी हनुमानाची जी मूर्ती आहे ती स्थापित केलेली आहे. दरवर्षी या ठिकाणी ज्यावेळेला दिवाळी असते, दिवाळीच्या पहिल्या आंघोळीच्या दिवशी या ठिकाणी गावातील सर्व ग्रामस्थ येऊन या ठिकाणी या हनुमानाच्या मूर्तीला भाजणं घालत असतात. ते आपण या ठिकाणी पाहू शकतोय की गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणून दरवर्षीप्रमाणे पिढ्यानपिढ्या चाललेली ही एक परंपरा आहे की देवाला ह्या हनुमानाच्या मंदिराला भाजणं घातलं जातंय. ते आपण या ठिकाणी पाहतोय. त्याचबरोबर या गावातील आणखी या हनुमान मंदिराच्या समोर आणखी एक महत्त्वाची गोष्ट आपण तुम्हाला दाखवू इच्छितो की इथे जी बरोबर मंदिराच्या खाली जी दगड आहे त्या दगडावरती प्रभू श्रीरामांची पावलांचे ठसे या ठिकाणी आहेत, ते आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. त्या ठिकाणी लोक आपल्या श्रद्धेनं दरवर्षी येऊन दिवाळीच्या दिवशी भाजणं घालतात आणि एक चांगलं वातावरण या ठिकाणी, भक्तिमय वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. दरवर्षी लोक आवर्जून या ठिकाणी येतात आणि अशा पद्धतीचं जे पाटपन्हाळे गावचं वैभव आहे ते आपण या लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतोय. तर कधी तुम्ही गुहागरच्या दिशेने याल, गुहागरला पर्यटन दिशेने याल, त्यावेळेला मात्र या ठिकाणी निश्चितच या दोन्ही देवींचं आपण दर्शन घ्या, त्यांचे आशीर्वाद घ्या आणि ह्या दक्षिणभूमिक हनुमान मंदिराचं तुम्ही दर्शन घ्या. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये, या नैसर्गिक वातावरणामध्ये इथे आपल्याला छान आनंद मिळतो. या ठिकाणी आपण जो तुम्हाला दाखवायचा जो उद्देश होता तो या ठिकाणी आपण तुम्हाला चांगल्या पद्धतीने दाखवतोय. बोला पवनपुत्र हनुमान की.